नमस्कार मंडळी, S for Shraddha या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही गरमागरम वडे आणि झणझणीत मिसळ, त्याचबरोबर खुशखुशीत थालीपीठ आणि अशाच काही बऱ्याच महाराष्ट्रीयन पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी गोरेगाव वेस्ट येथील सप्रे हॉटेलमध्ये आज आम्ही जाणार आहोत. चला तर मग दाखवतो तुम्हाला तिकडे काय काय पाहायला मिळते ते. चला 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 आमच्या बरोबर लवकर.
हे आहे गोरेगाव वेस्ट आणि हा रस्ता आहे अंबामाता मंदिराचा. आणि जस्ट इथून आपण पुढे जातो, इथे समोर जैन मंदिर दिसतंय आणि डावीकडे हे आपलं इथे गोरेगावातली सगळ्यात जुनं एक हॉटेल आहे सप्रे. तर आम्ही आज इथे आलो आहे नाश्ता करण्यासाठी खास. तर बघूया आतमध्ये जाऊन आपण इथे महाराष्ट्रीयन पद्धतीचे जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत नाश्त्याचे वगैरे, ते त्याची चव घेऊया. इथे आमच्या मॅडम पण आहेत.
नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो गोरेगाव येथील सप्रे या ठिकाणी नाश्ता करायसाठी. जिथे स्पेशल महाराष्ट्रीयन फूड वगैरे मिळतात. खूप जुनं हॉटेल आहे. आम्ही अगदी लहान असल्यापासून इथे आलेलो आहे आणि आता बऱ्याच वर्षानंतर आलेलो आहे. तर इथे आज याचा आस्वाद घ्यायला आलोय आम्ही महाराष्ट्रीयन फूडचा. चला बघूया आतमध्ये मग काय काय मिळते ते. चला तुम्हाला दाखवतो. मिसळपाव मागितले इथे आम्ही. हॉटेल सप्रेमध्ये आलो आम्ही गोरेगाव वेस्टला आणि नाश्ता करायला बसलोय. तर आता आम्ही इथे मिसळपाव मागितले सुरुवातीला आणि बाकी नाश्ता पण आता आमचा ये येतोय. आता एक एक बटाटे वडे वगैरे मागवले. यांचं मेनू कार्ड आहे. हे आता इथे थालीपीठ पण आलेलं आहे गरमागरम, आताच बनवले, गरम आहे. आणि त्याच्यावर हे आता चीज दिलेलं आहे आणि चटणी दिली आहे,
बटर आहे.
बटर आहे, हे काय ते बटर दिलेलं आहे. तर आता आम्ही खायला सुरुवात करतो. श्रुतिकाने तर सुरुवात पण केली आहे मिसळपाव खायला. कशी वाटते श्रुतिका मिसळपाव? छान आहे ना? हा,
सांगायलाच नाही पाहिजे ना.
मस्त आहे, खरंच मस्त आहे थालीपीठ, छान लागतं एकदम असं क्रिस्पी झालंय, कुरकुरीत आणि गरमागरम दिले ना त्यांनी, तर खायला खरंच खूप मजा येते गरम गरम खायला. गरमागरम वडे आलेले आहेत, बटाटे वडे. ही आता आमची तिसरी डिश आली आहे. तर आता आम्ही ह्याचा पण स्वाद घेतो, बघू आणि मग तुम्हाला सांगतो कसं लागते ते वडे. चटणी वगैरे आहे आणि आमचा नाश्ता सुरू झालेला आहे गरम.
वडे पण खूप छान आहेत, मस्त एकदम गरम गरम आहेत, चव अतिशय छान.
छान आहे इकडचे सर्व पदार्थ, म्हणजे आम्ही जे तिन्ही पण पदार्थ घेतलेत ना, खरंच टेस्ट मस्त आहे एकदम. तुम्ही पण नक्की या खायला इथे गोरेगाव वेस्टला सप्रे स्पेशल आहे, खूप जुन्यापासूनचं हॉटेल आहे, नक्की ट्राय करायला. आता मस्तपैकी आम्ही नाश्ता सगळा खाल्लेला आहे, छान वाटलं, खूप मजा आली. आणि आता आमची अजून एक स्पेशल रेसिपी डिश आहे. Thank you. हे बघा स्पेशल आम्ही पियुष मागवलं आहे. आता आम्ही याचा स्वाद घेणार आणि मग तुम्हाला सांगणार कसं वाटतं. हे आहे पियुष, आता हे पिऊन बघतो आणि तुम्हाला सांगतो कसं लागतं ते. मग भेटूया थोड्या वेळात.
मग पियुष पिऊन कसं वाटलं?
हम्म, मस्तच लागलंय, छान लागलं एकदम, मस्त एकदम छान आहे, टेस्टी असं पियुष. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
तुला कसं वाटलं?
मस्त एकदम.
चव कशी होती पूर्ण नाश्त्याची?
मी पहिल्यांदा प्याले, मला भरपूर मजा.
मजा आली? ठीक आहे. मी मस्तपैकी स्वस्तामध्ये मस्त नाश्ता केलेला आहे इथे आणि मस्त पौष्टिक होता नाश्ता.
छान वाटलं, गोड एकदम मस्त झालं. आज इथे ह- सप्रे हॉटेलमध्ये नाश्ता केलाय, मस्त मस्त मराठी पदार्थ खाल्लेले आहेत आणि आम्हाला खूप मस्त मजा आली खाऊन. मस्त अ, छान छान लागले पदार्थ. आणि आता म्हणजे अगदी सुरुवातीला पण आम्ही आलेलो आहे लहान असताना, पण आता बऱ्याच वर्षांनी आलो आणि पण टेस्ट म्हणजे तेच आहे, त्याच्यात काही फरक नाही पडलाय. जे आधी चव होती ना ती चव आता सुद्धा आहे, त्यामुळे खूप छान वाटतं खाऊन. अ, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. इथे गोरेगाव येथील गोरेगाव वेस्ट ला आहे हे, तर तुम्ही सुद्धा नक्की येऊन ट्राय करा. आणि आजचा आम्हाला व्- तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आमचा व्हिडिओ, जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Tata, bye bye.